निवडणुकीच्या 4 महिन्याआधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Joe Biden पुढील निवडणूक लढवणार नाहीत असं पत्र लिहून त्यांनी घोषणा केली. देश आणि पक्षाच्या हितासाठी मी निवडणुकीतनं माघार घेत असल्याचं ते म्हणाले, तरी सुद्धा ह्यामागे वेगळी कारणं असल्याचं सुद्धा बोललं जातंय. आता बायडन यांनी अध्यक्षपदाच्या शर्यतीतनं माघार घेतल्यामुळे त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून Kamala Harris यांचं नाव पुढे केलंय. आता भारतीय वंशाच्या ह्या कमला यांनी सुद्धा बायडेन यांचा पाठिंबा स्वीकारलाय आणि अध्यक्षपदाची उमेदवारी जिंकण्यासाठी त्या तयार असल्याचं सांगितलं जात आहे. पण बायडन यांनी माघार का घेतली आहे आणि कोण आहेत या Kamala Harris, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. खरं तर 28 जून रोजी अमेरिकेमध्ये झालेल्या अध्यक्षीय चर्चेनंतर बायडन यांच्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्यांनी अध्यक्षपदाची उमेदवारी सोडण्याची मागणी केली होती अशी चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यापासनं ते पक्षाच्या सगळ्यात ज्येष्ठ नेत्या नॅन्सी पेलोसी यांनी त्यांना अध्यक्षपदाच्या शर्यतीतनं माघार घेण्यास सांगितलं होतं असं सुद्धा बोललं जातं. यानंतर बायडेन यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं की जर डॉक्टरांना मी अयोग्य किंवा कोणत्याही आजारानं ग्रस्त असल्याचं आढळलं तर मी राष्ट्रपती पदाच्या शर्यतीतनं बाहेर पडेल. त्यानंतर त्यांना कोरोना झाला असल्याचं समोर आलं. आता हा केवळ योगायोग होता की दुसरं काही, ह्याबद्दल सुद्धा अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत. आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बायडन त्यांच्या जागी त्यांनी भारतीय वंशाच्या Kamala Harris यांना पाठिंबा दिलाय. Kamala Harris या सध्या अमेरिकेच्या पहिल्या भारतीय वंशाच्या कृष्णवर्णीय उपराष्ट्रपती आहेत. त्यांना फिमेल ओबामा असं सुद्धा अनेक जण म्हणतात. तसं पाहिलं तर Kamala Harris अमेरिकेमध्ये फार प्रसिद्ध आहेत. अगोदरच Kamala Harris यांनी अमेरिकेच्या पहिल्या महिला, पहिल्या भारतीय आणि पहिल्या कृष्णवर्णीय उपराष्ट्रपती बनून इतिहास रचलाय. फिमेल ओबामा ह्या नावानं प्रसिद्ध असलेल्या हॅरिस या सुद्धा पहिल्यांदाच सिनेटच्या सदस्य सुद्धा झाल्या. उपाध्यक्षपद भूषवणाऱ्या त्या कदाचित पहिल्याच महिला असतील, पण त्या शेवटच्या नसतील असं मत त्यांनी व्यक्त केल्यानंतर त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलेलं होतं. सॅन फ्रान्सिस्कोच्या डिस्ट्रिक्ट अटर्नी बनलेल्या त्या पहिल्या भारतीय आणि पहिल्या आफ्रिकन अमेरिकन आहेत. US अध्यक्षीय निवडणूक 2020 साठी डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार बायडन यांनी ऑगस्टमध्ये हॅरिस यांची उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवार म्हणून निवड केलेली होती. Kamala Harris या सिनेटच्या 3 आशियाई अमेरिकन सदस्यांपैकी एक आहेत. आता त्यांचं भारताशी असलेलं विशेष कनेक्शन आपण समजून घेऊयात. Kamala Harris यांची आई श्यामला गोपालन 1960 मध्ये तमिळनाडू भारतातनं UC बर्कलमध्ये आल्या, तर त्यांचे वडील डोनाल्ड जे हॅरिस ब्रिटिश जमायकामधनं 1961 मध्ये UC बर्कलमध्ये अर्थशास्त्रात पदवी शिक्षण घेण्यासाठी आलेले होते. या ठिकाणी अभ्यासादरम्यान त्या दोघांची भेट झाली. त्यानंतर मानवी हक्क चळवळींमध्ये भाग घेत त्यांनी लग्न करण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता. हायस्कूल नंतर हार्वर्ड विद्यापीठामध्ये शिकलेली कमला अवघ्या 7 वर्षांची असताना तिचे पालक एकमेकांपासून वेगळे झाले. कमला आणि तिची धाकटी बहीण माया त्यांच्या आईसोबत राहत होत्या आणि त्यांच्या दोघांच्याही आयुष्यावर त्यांच्या आईचा खूप प्रभाव होता. कमला आणि माया यांचं संगोपन करताना त्यांच्या आईनं त्यांना उत्तम संस्कार दिले. त्यांना जो अमूल्य वारसा मिळाला त्याची शिकवण देऊन त्यांच्या मनात आदरभाव निर्माण केला. त्यामुळे त्या नेहमीच भारतीय संस्कृतीशी एकरूप राहू शकल्या. हॉवर्ड विद्यापीठामध्ये शिक्षण घेतल्यानंतर कमलानं कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये कायद्याचं शिक्षण घेतलं. नंतर 2003 मध्ये ती सॅन फ्रान्सिस्कोची सर्वोच्च वकील बनली. 2010 मध्ये ती कॅलिफोर्नियातील वकील बनणारी पहिली महिला आणि पहिली कृष्णवर्णीय व्यक्ती बनली. त्यानंतर 2017 मध्ये कमला कॅलिफोर्नियामधनं कनिष्ठ US senator म्हणून सुद्धा निवडून आली. 2014 मध्ये जेव्हा कमलानं तिचे सहकारी वकील डगलस एमहॉफशी लग्न केलं, आज एक भारतीय वंशाच्या महिला म्हणून त्या अनेकांसाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत. निवडणुकीमध्ये काय होईल हे माहिती नाही, पण एक भारतीय म्हणून अभिमान वाटतो. तुम्हाला कमला यांच्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.